नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे सरस्वती गुरुकुल चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय मराठी यातील अकरावा पाठ स्वामी विवेकानंदांची भारत यात्रा या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मग पाहूयात. यामध्ये प्रश्न पहिला आहे, चौकटी पूर्ण करा. यामध्ये काय दिलेलं आहे, खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेल्या उत्तराची वैशिष्ट्य. तर दोन वैशिष्ट्य सांगायचे आहेत, एक आहे तर्कसंगत आणि दुसरं आहे तर्कशुद्ध. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, वैशिष्ट्य लिहा. त्यामध्ये अ श्रीपादशिला याची वैशिष्ट्य सांगायचे आहेत. तर पाण्याच्या भरपूर वर होती आणि दुसरं वैशिष्ट्य आहे किनाऱ्यापासून समुद्रात एक दीड फलांग आत होती. त्यामध्येच आहे आ शार्क मासे याचे वैशिष्ट्य आहेत माणसाला ते काकडीसारखे चावून खातात. आणि दुसरं वैशिष्ट्य आहे शार्क माशाचा जबडा इतका जबरदस्त असतो की त्यातले दात हत्तीच्या सुळांसारखे असतात. तिसरा प्रश्न आहे, हे केव्हा घडेल ते लिहा. त्यामध्ये अ परिच्छेद वाचल्यानंतर तो लक्षात राहील, असं केव्हा घडेल? याचं उत्तर आहे मन, बुद्धी व डोळे यांची शक्ती विकसित केल्यावर. आ माणसाची अंतस्थ चेतना फुलेल, असं केव्हा घडेल? जेव्हा विरोध व प्रतिकूलता जास्त असल्यावर. प्रश्न चौथा आहे, परिणाम लिहा. त्यामध्ये अ स्वामीजींनी ग्रंथपालाला आव्हान दिले, त्याचा परिणाम काय झाला? स्वामीजी किती प्रामाणिक आहेत हे ग्रंथपालांनी तपासायचे ठरवले. आ नावाड्यांनी पैशाशिवाय स्वामीजींना नावेतून न्यायचे नाकारले, त्याचा परिणाम काय झाला? स्वामींनी एकदम त्या सागरात उडी मारली. पोहत पोहत ते शिलाखंडावर पोहोचले. त्या नावाड्यांच्या लक्षात आले की संन्यासी सामान्य मनुष्य नाही, हा कोणीतरी अद्वितीय शक्तिशाली मनुष्य आहे. पाचवा प्रश्न आहे, तुमचे मत लिहा. त्यामध्ये अ ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्याजवळ त्यांच्या ग्रंथ वाचनाबद्दल व्यक्त केलेले मत. उत्तर पाहूयात. एका दिवसात एक खंड वाचून होणे शक्यच नसते. वाचनाचा इतका प्रचंड वेग असलेला माणूस ग्रंथपालाने पूर्वी पाहिलाच नव्हता. एखादे पुस्तक वरवर चाळून ते आपल्या उपयोगाचे नाही हे लक्षात आल्यावर काही वाचक ते पुस्तक परत करतात, पण स्वामींनी मात्र दिवसाला एक खंड याप्रमाणे तीन दिवसात तीन खंड वाचून परत केले. हे तीन खंड स्वामींनी वाचले असतील यावर ग्रंथपालाचा विश्वास बसला नाही. काही वाचक आपल्याला वाचन वेड आहे असा आभास निर्माण करतात.
आणि छाप पाडण्याचा प्रयत्न करतात. बरेचसे साधू लोकांच्या धार्मिक भावनांचा दुरुपयोग करतात. या मार्गाने पैसे कमावण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर आ पैसे घेतल्याशिवाय स्वामीजींना श्रीपाद शिलेवर न नेणाऱ्या नावाड्यांबाबत तुमचे मत. या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं वेगवेगळं येऊ शकतं, कारण या ठिकाणी स्वतःचं मत व्यक्त करायला सांगितलेलं आहे. उत्तर पाहूयात. शिलाखंडापर्यंत पोहोचण्यासाठी नावेतूनच जावे लागणार होते आणि नावाडी तर पैसे घेतल्याशिवाय नावेतून पोहोचवण्यास तयार नव्हते. स्वामींकडे पैसे नव्हते. कोणालाही असे वाटेल की स्वामींकडे पाहून नावाड्यांनी पैसे न घेता स्वामींना पोहोचवायला हवे होते, परंतु नावाडी स्वामींचे मोठेपण ओळखत नव्हते. तसेच माणसांना पैसे घेऊन नावेतून इच्छित स्थळी पोहोचवणे हा त्या नावाड्यांचा पोटापाण्याचा व्यवसाय होता. त्यामुळे नावाड्यांनी नकार दिला. तसेच स्वामींचे मोठेपण दिसून आल्यावर त्यांना पश्चातापही झाला. यामुळे नावाड्यांनी नकार दिला. यात मला कोणतीही चूक दिसत नाही. प्रश्न सहावा, स्वामीजींचे खालील गुण दर्शवणारी वाक्ये पाठातून शोधा व लिहा. त्यामध्ये अ निर्भयता. निर्भयता हा गुण ज्या वाक्यांमधून आपल्याला दिसून येतो ते वाक्य या ठिकाणी लिहायचे आहे. तर पाहूयात. एक, स्वामी विवेकानंदांनी एकदम त्या सागरामध्ये उडी मारली. दोन, मी आता दोन तीन दिवस इथेच राहणार आहे. तीन, रात्री एकटे सोबतीला कोणी नाही. तर या वाक्यांमधून निर्भयता हा गुण आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आहे आ मनाची एकाग्रता. हा गुण कोणकोणत्या वाक्यांमधून दिसून येतो ते पाहूयात. एक, मी जे वाचतो त्यावर मन केंद्रित केल्यामुळे माझ्या ते लक्षात राहते. दोन, ते रोज एक खंड वाचायचे. तीन, मी माझे मन कुठेही एकाग्र करू शकतो. या वाक्यातून त्यांच्या मनाची एकाग्रता दिसून येते. ई दृढनिश्चय हा गुण कोणकोणत्या वाक्यांमधून दिसून येतो? एक, स्वामी विवेकानंदांनी हिमालयापासून भ्रमण केले. दोन, ते रोज एक खंड वाचायचे.
त्यानंतर आहे ई देशप्रेम. ज्या देशाची सेवा करायची आहे, ज्या समाजाची सेवा करायची आहे, तो देश, तो समाज एकदा डोळ्याखालून घालावा, या वाक्यातून त्यांचं देशप्रेम दिसून येतं. उ वाचनप्रेम. तर ती वाक्य आहेत, एक, इंग्रजी ग्रंथांचे खंडच्या खंड वाचत असत. दोन, ते रोज एक खंड वाचायचे. तीन, त्यांनी तीन दिवसात एक एक खंड वाचून परत केले. या वाक्यातून त्यांचं वाचन प्रेम लक्षात येतं. प्रश्न सातवा आहे, तुमचा अनुभव लिहा. त्यामध्ये अ, काम करत असताना एखादे संकट आले की माणूस जागरूक राहून काम करतो, याविषयी तुमचा अनुभव. तर हे देखील उत्तर प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. उत्तर पाहूयात. उत्तर आहे, राज्यस्तरीय खो खोची स्पर्धा जवळ आली होती. माझी जवळपास पूर्ण तयारी झाली होती, परंतु अचानक धावताना माझ्या पायाला दुखापत झाली आणि मला पंधरा दिवसांसाठी सक्तीची रजा घ्यावी लागली. त्यामुळे माझा उर्वरित सराव अपूर्ण राहिला. परंतु माझ्या पायाची दुखापत नीट झाल्यावर मी अत्यंत जोमाने तयारीला लागलो आणि काहीच दिवसात मी माझा सराव पूर्ण केला आणि आम्ही स्पर्धाही जिंकली. प्रश्न आठवा, खालील दोन प्रसंगातील फरक स्पष्ट करा. स्वामीजींच्या समुद्रात उडी मारण्याबाबतचे नावाड्यांचे विचार. मग या ठिकाणी आपल्याला तक्ता दिलेला आहे, उडी मारण्यापूर्वीचे विचार आणि उडी मारल्यानंतरचे विचार. तर सुरुवातीला बघू उडी मारण्यापूर्वीचे विचार काय होते. होडीतून माणसांची वाहतूक करणे हा आपला पोटापाण्याचा व्यवसाय आहे, मग आपण त्यांना फुकटात का न्यावे? आता उडी मारल्यानंतरचे विचार पाहूया. स्वामींनी उडी मारल्यावर मात्र नावाडी घाबरले. त्यांच्या मनात आले, या माणसाच्या वाटेत संकटे आले तर, त्याचा दम संपला तर. आत्तापर्यंत आपण स्वाध्याय पाहिलेला आहे. आता स्वाध्यायाखाली जे ग्रामरचा भाग आलेला आहे तो पाहूया. यामध्ये खेळूया शब्दांशी या शीर्षकाखाली आपल्याला काही प्रश्न दिलेला आहे ते बघूयात. त्यामध्ये अ, निर्भयपासून निर्भयता हे भाववाचक नाम तयार होते. त्याप्रमाणे ता, त्व, आळू, पणा हे प्रत्यय लावून तयार झालेली भाववाचक नामे खालील तक्त्यात लिहा. तर सुरुवातीला ता हे प्रत्यय लावून तयार झालेली भाववाचक नामे बघूया. ममता, सुंदरता. त्यानंतर त्व, मातृत्व, कर्तृत्व, पितृत्व. त्यानंतर आळू, लाजाळू, दयाळू, मायाळू अशी भाववाचक नामे सांगता येतील. त्यानंतर पणा, खरेपणा, वेडेपणा, खोटेपणा, साधेपणा ही भाववाचक नावे आपल्याला सांगता येतील.
पुढचा प्रश्न आहे, आ खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पूर्ण करा. तर वाक्य आहे, अ सर्वांनी बेसावध राहून काम करू नये. तर बेसावध या वाक्याखाली अधोरेखित केलेला आहे, याचा विरुद्धार्थी शब्द घेऊन अर्थ न बदलता आपल्याला वाक्य बनवायचं आहे. तर बघूयात, सर्वांनी सावध राहून काम करावे. त्यानंतर आ गाडी वेगाने चालवू नये. तर वाक्य येईल गाडी हळू चालवावी. त्यानंतर ई शिळे अन्न खाऊ नये. तर याचं अर्थ न बदलता विरुद्धार्थी शब्द वापरून वाक्य येईल ताजे अन्न खावे. ई कोणीही कार्यक्रमास अनुपस्थित राहू नये. तर याचं वाक्य येईल सर्वांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे. उ जॉन अप्रामाणिक मुलगा नाही. वाक्य येईल जॉन प्रामाणिक मुलगा आहे. ई खालील चौकटीत बे हे अक्षर जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार करा. उदाहरणार्थ बेसावध. तर असे बे हे अक्षर जोडून नवीन अर्थ अर्थपूर्ण शब्द पाहूयात. बेफिकीर, बेजबाबदार, बेअब्रू, बेसुमार. आता त्यानंतर शोध घेऊया. या शीर्षकाखाली आपल्याला काय प्रश्न दिलेला आहे तो पाहूया. गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या भारतातील पाच व्यक्तींची माहिती आंतरजालाचा वापर करून मिळवा. मिळवलेली माहिती वर्गात सांगा. मुद्दे, संक्षिप्त परिचय, उल्लेखनीय कार्य, मिळालेले पुरस्कार या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला कोणत्याही पाच व्यक्तीची माहिती या ठिकाणी लिहायची आहे. आता जे विद्यार्थी इयत्ता पाचवीपासून आपल्या सोबत आहेत त्यांना माहीत असेल की आपण अनेक महापुरुष किंवा वेगवेगळे सामाजिक कार्य करणारे व्यक्ती यांची माहिती आपल्या व्हिडिओच्या किंवा अशा प्रकारच्या प्रश्नांच्या माध्यमातून घेतलेली आहे. परंतु यावेळेस मी जरा वेगळ्या व्यक्तींची माहिती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण जेणेकरून तुम्हाला याही व्यक्तींची ओळख होणं तेवढंच महत्त्वाचं आहे. किंवा आपल्या भाषणांच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्ही पाहिलं असेल तर ह्या व्यक्तींची माहिती किंवा ह्यांची भाषणे क्वचितच आढळून येतील, म्हणून या ठिकाणी त्या व्यक्तींची माहिती, त्यांचा परिचय थो थोडक्यात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पॉज करून ती माहिती व्यवस्थित वाचून घ्या, पाहून घ्या. मी जर वाचत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे तुम्ही हा व्यवस्थित पॉज करून वाचून घ्या. हवं असेल तर तुम्ही लिहून घ्या.
त्यानंतर लिहिते होऊया या शीर्षकाखाली आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत, ते पाहूयात.
तुम्ही आतापर्यंत वाचलेल्या पुस्तकांविषयीची माहिती खालील मुद्द्यांच्या आधारे लिहा. मुद्दे: पुस्तकाचे नाव, लेखक किंवा लेखिका, पुस्तकाचा विषय, साहित्याचा प्रकार, तुम्हाला आवडलेली पात्रे, त्यातील तुम्हाला विशेष आवडलेल्या घटना इत्यादी. तर तुम्ही जी कोणती पुस्तके वाचलेली आहेत तर त्याचं विश्लेषण तुम्हाला या मुद्द्यांच्या आधारे करायचं आहे. प्रत्येकाने वेगवेगळे पुस्तके वाचलेली असू शकतात, त्यामुळे प्रत्येकाचं उत्तर वेगवेगळं येऊ शकतं. तर या ठिकाणी उत्तर पाहूयात. मी वाचलेले अलीकडील पुस्तक मुन्शी प्रेमचंद यांचे गोदान आहे. पुस्तकाचे नाव गोदान, लेखक मुन्शी प्रेमचंद, प्रकार साहित्य कादंबरी. गोदान सामान्यतः प्रेमचंद उत्कृष्ट नमुना मानले जाते. गोदान ही शेतकरी भारताची कथा आहे. याच शेतकरी आणि साव सावकार यांच्यातील संघर्ष विविध शक्तींनी पाठीशी घातला आहे. हे कृषी समुदायाचे कठोर परिश्रम आणि साधे सुख, त्यांचे शोषण आणि दुःख, त्याच्या निराशा आणि आशा यांचे चित्रण करते. तर यातली मला आवडलेली पात्रे कोणकोणती आहेत? होरी आणि धनिया. तर होरी एक शेतकरी आहे ज्याचे लग्न धनियाशी झाले आहे आणि त्याला दोन मुली आणि एक मुलगा आहे. तो एक नीतिमान माणूस आहे आणि आयुष्यभर त्याच्या धार्मिकतेचे रक्षण करण्यासाठी संघर्ष करतो. आता दुसरं पात्र आहे धनिया. तर धनिया होरीची पत्नी आहे, त्याला समर्पित आहे आणि नेहमीच त्याला आधार देते. ती धाडसी आणि ज्वलंत आहे आणि अन्याय सहन करू शकत नाही. ती अन्यायाविरोधात होरीच्या इच्छेविरुद्ध आवाज उठवते आणि त्याला चिडवते. तर अशाच प्रकारचं शेतकऱ्यांवर आधारित असं शेतकऱ्यांचा आसूड महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेलं एक पुस्तक आहे, ते देखील मला फार आवडतं. तेही अशाच प्रकारचं आहे. त्यातील त्यांनी शेतकऱ्याची व्यथा त्या पुस्तकात मांडलेली आहे. तर या ठिकाणी एक नमुना मी या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर आपण समजून घेऊया या शीर्षकाखाली व्याकरणाचा काही भाग आलेला आहे तो पाहूयात. खालील तक्ता पूर्ण करा. यामध्ये संधी दिलेली आहे, त्याचा संधी विग्रह करायचा आहे. अधोमुख, अध अधिक मुख, दुर्दैव, दु अधिक दैव, मनोबल, मन अधिक बैल बल, दुष्क्री दुष्कीर्ती, दु अधिक कीर्ती, बहिष्कृत, बहि अधिक कृत असा याचा संधी विग्रह करता येईल. आता या ठिकाणी उलट दिलेलं आहे, संधी विग्रह दिलेला आहे, त्याची संधी करायची आहे. मन अधिक वृत्ती याची संधी येईल मनोवृत्ती. नि अधिक विवाद तर याची संधी येईल निर्विवाद. मन अधिक धैर्य तर याची संधी येईल मनोधैर्य. तेज अधिक पुंज, तेजपुंज. आयु अधिक वेद, आयुर्वेद अशी त्याची संधी सांगता येईल. आलं लक्षात?
त्यानंतर वाचा या शीर्षकाखाली आपल्याला वाचनाचा बराचसा भाग दिलेला आहे, परंतु त्याखाली जे काही प्रश्न आहेत ते आपण घेतलेले आहेत. उतारा वाचा व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. हा दिलेला उतारा तुम्ही काळजीपूर्वक व्यवस्थित वाचून घ्या आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे आपण सोडवूया. पहिला प्रश्न आहे, पुस्तकांची वैशिष्ट्ये कोणती? एक, एकाच आयुष्यात अनेक आयुष्य जगण्याचा अनुभव देणे. दोन, आयुष्याला संपन्न व श्रीमंत करणारे ज्ञानभांडार. तीन, मनोरंजनाबरोबर जाणीव जागृती होणे. चार, प्रकाश वाटा दाखवणारा मित्र. दुसरा प्रश्न आहे, पुस्तकांना लेखकाने कोणती उपमा दिली आहे? तर पुस्तकांना लेखकांनी प्रकाश वाटा दाखवणारा मित्र ही उपमा दिली आहे. तिसरा आहे, थोरा मोठ्यांची चरित्रे आणि विनोदी कथा वाचनाचा तुमच्या मनावर कोणता परिणाम होतो असे लेखकाला वाटते? तर उत्तर आहे, थोरा मोठ्यांची चरित्रे आपल्याला अंतर्मुख बनवतात, तर विनोदी कथांमुळे आपण भन्नाट व गमतीदार लोकांच्या विश्वात हरवून जातो. चौथा प्रश्न आहे, पुस्तकांशी मैत्री करण्याचे फायदे तुमच्या शब्दात लिहा. उत्तर आहे, एकाच आयुष्यात अनेक आयुष्य जगण्याचा अनुभव घेता येतो. दोन, पुस्तके आपल्याला अंतर्मुख बनवतात. तीन, आपले मनोरंजन करतात. चार, पुस्तके आपल्या जाणीवा प्रगल्भ करतात. पाच, आपल्याला ज्ञान देतात. सहा, विचार करण्याची शक्ती देतात आणि सात, संकटात योग्य मार्ग दाखवतात. आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि त्या त्या विषयाच्या प्लेलिस्टची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर सुरुवातीपासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन हे यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेले आहेत, तेही तुम्ही नक्की चेक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.